गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आम्ही आहे पुण्यामध्ये आणि आजचा आमचा दुसरा दिवस आहे पुण्यातला. आज अं, रात्री आम्ही इकडे राहिलो होतो आणि आज जाणार आहे गावाकडे. सकाळ सकाळचं इथलं वातावरण खूप मस्त आहे. ही समोर जी दिसती ती तुम्हाला दिसती सिटी कुठली कुठली ही सिटी बघा, नांदेड सिटी आहे. लास्ट टाइम मी तुम्हाला सांगितलं होतं. काय रे बाप, नाही आणलं का? पिहू, काय कुटाणा केलाय तू? हा, ते रूम कशी लॉक झाली? रूम काय कस काय झालं?
रख दिया, देख देगा एक बार.
कुटाणा असा झालाय की पलीकडल्या रूमचं लॉक लॉक झाले, पॅक झाले लॉक <laughs> आणि आतमध्ये आहे आपला कॅमेरा, शंभूचा मोबाईल, आपलं सामान आणि त्याची चावी सापडा नाही त्यांना, ते निघा नाही. मगाच्यापासून आबत्यात आम्हाला शूट करायचं राहिलेलं, वैताग आलाय. मला तेल लावायचंय, भांग पाडायचंय, पारूस असल्यावर दिसायला लागलोय मी आंघोळ केली तरी. सगळे ह्या रूम मध्ये बसले. तर काय कृष्णा, तो केला का कुटाणा? ए काय केलं तो? अय काय नाही केलं ना? तुझ्या नाव घेतात सगळे. काकूबाई
एकच मिनिट थांबा. एक मिनिट, वन सेकंड.
तुटल किती?
तुटू दे आता, काय करतो.
ते चावीचं विचारलं का?
ठीक आहे, चाव्या आहेत त्या पण अं, सगळं चाव्या आहेत.
सगळ्या चाव्या आहेत का?
तिकडं
ते कुलूप चावून काढते का दाताने? थोडं चाव की, तुझं दात लय कडक आहे तर.
काय पिऊन लावलंय का कोणी कृष्णाने लावलंय?
नाही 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 नाही.
ऐसा नहीं करने का.
वा बाई वा,
रुक जाना एक मिनिट.
निघला बाबा, निघला निघला निघला. फायनल फायनली.
टेन्शनच नाही.
टेन्शन कसं नाही, एवढं मोठं लॉक तोडलं ते टेन्शन कसं नाही. कस काय काय झालं रे जायला सांग.
जाऊ द्या, हे तुटलं नाही तेव्हा झालं आपण लॉक.
फायनली लॉक तुटलं, तुटलं नाही तोडलं याने, <laughs> तोडलं तोडलं तोडलं. बस फोटो काढतो दादा.
काय फक्त नाव मोठं येत नाही.
तर मित्रांनो, रात्री आम्ही या ठिकाणीच थांबलो होतो, मुक्काम होता या ठिकाणी. रील्स केल्या, शूट पण केलं. आणि आज जाता जाता बघा, राकेश मोरे सरांनी आणि त्यांच्या पत्नी यांनी आज आमचा छोटासा सत्कार केला आणि पूजाला साडी देऊन तिचा मान सन्मान केलेला आहे. तर खूप बरं वाटलं. तर अशीच तुमची पण आणि तुमच्यामुळे आमची आणि आमच्यामुळे सगळ्यांची प्रगती हो, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद, thank you. ताईंना बघा, आईला पण साडी घेतली आहे, कोणती पैठणी. तर मित्रांनो, आता सध्या आपण जाणार आहे, सरांची दुसरी साईट चालू आहे बिल्डिंगची, रो हाऊसची. तर ते कुठलं सर ते आपलं डोनजे, डोनजे म्हणून आहे, त्या ठिकाणी पण मी तुम्हाला दाखवतो तिथली साईट चालू आहे. इथे तर कंप्लीट झालीच आहे, आता तिकडले दाखवतो. अजून बाकीच्या ठिकाणच्या भरपूर साईट आहेत, पण आज सध्या पॉसिबल होईल तेवढे दाखवतो मी.
त्याचबरोबर मित्रांनो, राकेश सरांचा कोल्हेवाडीमध्ये एक विला आहे, ज्या ठिकाणी आपण रात्री थांबलो होतो. तर या ठिकाणी त्यांनी म्हणजे असं रेंटवरती पण देतात, जर कोणाला फंक्शन करायचं असेल किंवा बर्थडे सेलिब्रेशन किंवा कोणाला राहायचं असेल, एक ट्रिप एन्जॉय करायची असेल तर पुण्यामध्ये कधी आला तर ह्या कोल्हेवाडीमध्ये सरांचा हा विला आहे. तुम्ही मस्त योग्य दरामध्ये घेऊ शकता का विला बुक करू शकता. मी स्क्रीनवरती नंबर देतोय, त्यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि चला आता आपण जाऊया साईडवरती.
ती देऊ पाच ना.
त्याचबरोबर तुम्हाला भेटू शकतं गोल्ड कॉईन. काय घ्यायचंय बक्षिसामध्ये गोल्ड कॉईन, सोन्याचा एक शिक्का घ्यायचा आहे. तर सर या ठिकाणी आपण शिक्का खरेदी करणार आहे.
हो हो
ज्यांना कोणाला रोहोस नाही लागणार, साडे साडे तर भेटणारच आहे, पण आपलं जे बक्षीस आहे एक दहा ते पंधरा बक्षीस ठेवणार आहे, त्यामध्ये आपल्याला एक गोल्ड कॉईन सुद्धा ठेवायचं आहे बक्षीस. आणि त्यासाठीच आपण इथं शूट करायला आलोय आणि इथून सुद्धा गोल्ड कॉईन खरेदी करायचे आहे. हा, फायनली आपण यांच्या दुसऱ्या साईटवरती पोहोचलोय. ही आहे डोणजे चौक, सिंहगड रोडला डोणजे चौक, त्या ठिकाणी यांची साईट चालू आहे. जवळजवळ एकर एकरभराचं प्लॉटिंग आहे आणि त्याच्यामध्ये one B H K, two B H K. Sir two B H K का?
हो, टू बी एच के पण आहे, थ्री बी एच के पण आहे आणि one B H K flats आणि to be H K flats आहेत आणि बंगले आहेत ते बारा बंगले आहेत.
अच्छा, ओके ओके okay
to be H K बंगला आणि थ्री बी एच के बंगला असे दोन अं, हे ठेवले आपण चॉईस ठेवले.
ओके ओके.
हां,
तर आत्ताच कोणाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही करू शकता ना? ओके, चला आतमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट बॅनर दाखवतो.
हो हो.
हे बघा, हे ह्यांची टोटली फॅमिली. बुकिंग पण करू शकता तुम्ही. माहिरा डेव्हलपर्स, फक्त पंधरा साडे पंधरा लाखात one B H K flat. आता काम सुरू आहे, होईल, हां सुरू झाले, होईल एक एक सात आठ महिन्यामध्ये सगळं कंप्लीट होऊन जाईल.
आता सुरू झालं, आता सुरू झालं. हां, डिसेंबर आपला पुढच्या अं, डिसेंबर सव्वीसला आपलं पोझिशन आहे बिल्डिंगचं आणि बंगल्यांचं काम जसं होईल तसं ते आपण लगेच देतो ताबा.
बरं बरं बरं. हम्म, हम्म. ज्यांना पण कोणाला बुकिंग करायचं असेल त्यांनी या ठिकाणी सुद्धा बुकिंग करू शकता. आणि अशा साईट्स सरांच्या भरपूर ठिकाणी चालू आहेत.
आता साताऱ्यात पण सुरू होत आहे, झालं सगळं. साताऱ्यात नेक्स्ट मंथ मध्ये साताऱ्यात सुरू आहे मोठं.
अच्छा, सातारा सातारामध्ये पण म्हणजे सरांच्या डोक्यामध्ये भरपूर सारे प्लॅन्स आहेत, ऑल महाराष्ट्रामध्ये, आउट ऑफ महाराष्ट्र सुद्धा प्लॅन्स आहेत. त्याच्यामुळे हे जे आपण रॉहोचं जे गिफ्टचं जे डोक्यामध्ये ठेवलं ते कसं एक गिफ्ट म्हणूनच ठेवलं आहे. असं लोक कसे लोकांकडे शोरूममध्ये गाडी गिफ्ट ठेवतात, टू व्हीलर ठेवतात.
हो हो
सर बिल्डर आहेत, घरं बनवतात म्हणून त्यांनी घर त्यांनी गिफ्ट ठेवलंय.
<laughs> तसं तर घर ठेवले आपण, तेच ठेवलंय. आपल्या बाकीचे श- गाडी घेऊन हप्ते भरणार, कॅश करणार, असे आमच्याकडे जे मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग होते, आमच्याकडे बंगले रोहाऊस होतात, ते आम्ही ठेवले.
हां हां हां, ओके, बरोबर.
आम्ही दुसरं ठेवू शकत नाही त्याशिवाय.
तर त्याच्यामुळे मित्रांनो तीनशे रुपयाचं कुपन घ्या तुम्ही आणि लक आजमावून बघा. जर तुम्हाला लागलं तर लागेल, नाही लागलं तर तुम्हाला एक साडी तर नक्कीच भेटणार. आणि अजून आता मी जसं गोल्ड कॉईनच्या दुकानात गेलो असे भरपूर सारे बक्षीस आहेत, जसे इलेक्ट्रिक सायकल असेल, कूलर, टी व्ही, फ्रीज वगैरे असे काहीतरी आयटम्स भरपूर ठेव पंधरा ते वीस आयटम ठेवलेले आहेत. हा हो.
दहा आयटम आपले आहेत टोटल.
फर्स्ट क्रमांकाला रो रो हाऊस, बाकीच्यांना ते बाकीचे आयटम आणि बाकीचे सगळ्यांना जेवढे पण कुपन घेतील त्यांना आहे एक एक साडी गिफ्ट.
साडी
आणि ज्यांना येणं शक्य नाही आहे, बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत की आम्ही बीडवरून इकडून तिकडून येणं शक्य नाही, तर तर तुमच्या ॲड्रेसवरती साडी बाय पोस्ट कुरिअर तुम्हाला.
बाय पोस्ट. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून व्हॉट्सअपवर आपलं कुपन बुकिंग करू शकता.
हां, तसेच बऱ्याच लोकांचे प्रश्न आले होते की आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर आहे, तिकडून बुक करू शकतो. तर, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामधूनच नाही तर तुम्ही ऑल इंडियामधून बुक करू शकता कुपन. त्यांना लागलं तर लकीचा हात, नाही लागलं तर तुम्हाला साडी तर भेटणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच घरी बसल्या बसल्या तुम्ही फोन करा, सर अटेंड करतील किंवा त्यांचे वर्कर असतील ते अटेंड करतील फोन आणि कुपन बुक करून टाका मित्रांनो. चला आता आपण बघूया आतमधली साईड. चला काम धाम संपलं, सगळ्यांची गाठी भेटी झाल्या, साईड दाखवली तुम्हाला. आता आम्ही चाललोय डायरेक्ट बारामतीला, दुपारच्या दीड दोन वाजल्या आता. तर चला सर्वांना बाय बाय. चला Mahi, happy birthday advance मध्ये तीस तारखेला आहे ना, हो सगळी येणार आहे.
नमस्ते, bye bye.
तर चला, डोंगर फोडाफोडीचं काम चालू आहे. कसले डोंगर फोडलेत बघ हे. पूजा, संध्याकाळी हॉटेलला जेवायला यायचं आपल्याला. का ग हॉटेलला संध्याकाळी जेवायला यायचं आपल्याला पुन्हा?
मला
कारण
सायकल
येणार का संध्याकाळी? ए जेवा येणार का सांग संध्याकाळी?
तुम्हाला बरं
आ
रोज जेवाय येऊ इथं.
थोडासा म्हणलं ज्यूस पिवा, पुढे आलो आता जेजुरीच्या पोटात थोडा ज्यूस गेला म्हणजे जरा जेवण पचल, नाहीतर या पूजाने लय काय काय सांगितलं येताना बाबा.
पिल्ली.
रस पिली मिशा पुसकी आलेले.
हा.
तू प्याला का? फायनली घरी पोचलो मित्रांनो, कसं कसं. आता पिवडीने गेट उघडलं. टॉमी, टॉमी कुठे? चला चल. अगं माझ काय दोन दिवस गाठ नाही भेट नाही का? कुठे गेलता कुठे गेलता कुठं? लय खेळायला लागला. आता सध्या बघा मी घरी आलोय. घरी आलो तर पूजाने साडे वाटपाचा कार्यक्रम चालू केला इथं. काय बघू
पुन्हा आता कोणच्या भावाने दिली?
भावाने नाही दिली.
मग कोणी काय घेतली?
ते सर नाही का त्यांची ऍड करायला गेलो, त्यांनी साड्या दिल्या तर तुला एक दिली.
हा, त्यांचं दुकान आहे का घरचं?
दुकान नाही, हे
दुकान नाही ग,
असं दिल्या का?
असं दिलं.
असंच दिल्या तर त्यांचं आणल्यात त्यांनी तुझ्यासाठी, पूजासाठी, वहिनीसाठी.
ज्यांनी साड्या दिल्या त्याच्याबद्दल माझा भाऊ म्हणणार thank you बरं का भावा.
अहो भाऊ नाही.
पण आ कोणी का ना नाही, thank you
असं दे भाऊ, बरं भाऊ thank you म्हणा.
बरं.
म्हणलं ना साडी दिल्याबद्दल बरं का, बहीण बहीण भाऊ म्हणून thank you.
<laughs> काय झालंय? काय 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 झालं?
दिसतंय ह्याच्यात.
हे हे आपल्याला एका फॅननी दिलेलं आहे बघा दप्तर पिऊसाठी आणि ही कृष्णासाठी.
पप्पा, याला एकच आहे चेन, एकच आहे चेन.
आ त्यांनी एक कंदील दिलेला आण रे इकडे. आणि त्या फॅननी आपल्याला हा कंदील पण दिलेला आहे बघा मित्रांनो.
पैठणी ती.
हा त्यांनी एक व्यवसाय केलाय छोटासा. हा कंदील जर कोणाला ऑर्डर करायचा असेल तर मी स्क्रीनवरती नंबर देतो, त्याच्यावरती फोन करा आणि अशा डिझाईनचे महाराजांचे कंदील तुम्ही घेऊ शकता घरामध्ये लावायला.
प्रियांका ताईंची. कोणतली चांगली दिसते.